नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्यावर तुम्हाला असे वाटते का की तुमची सर्व ऊर्जा संपली आहे? तुम्ही त्या विचित्र न थांबणाऱ्या आळशीपणाच्या भावनेशी झुंजत आहात जो तुम्हाला दिवसभराच्या कामापासून रोखत आहे? जर उत्तर हो असेल तर येथे एक शेवटचा इशारा आहे. तुमच्या शरीरात एक मूक मंद प्रक्रिया सुरू असण्याची शक्यता आहे, जी हळूहळू तुमची ऊर्जा कमी करत आहे. हा फक्त एक साधा थकवा नाही, तो खोलवरच्या शारीरिक ऱ्हासाचे स्पष्ट लक्षण आहे. आज आम्ही एक चमत्कारिक सत्य उघड करणार आहोत, जे आरोग्यतज्ज्ञ लोकांसोबत सहसा शेअर करत नाहीत. तुमचे वय काहीही असो, चाळीस, पन्नास किंवा त्याहूनही मोठे असो, AroSwad काळजी करण्याची गरज नाही. आपण दोन अविश्वसनीय, स्वस्त आणि सहज उपलब्ध असलेल्या पदार्थांबद्दल चर्चा करूया, जे तुमच्या कमकुवत शरीराला पंचवीस वर्षाच्या मुलाच्या अदम्य शक्ती आणि चैतन्य देऊन काही आठवड्यातच पुन्हा जिवंत करतील. कोणतेही क्लिष्ट महागडे उपचार नाही. तुमच्या स्वयंपाकघरातील एका साध्या डब्यात लपलेले हे दोन नैसर्गिक शस्त्रे दीर्घकालीन अशक्तपणा, स्नायू दुखणे आणि जुनाट आजार दूर करण्यास पूर्णपणे सक्षम आहे. मी तुम्हाला एक साधा कठीण प्रश्न विचारते. तुम्ही तुमच्या शारीरिक आरोग्याबद्दल खरोखर समाधानी आहात का? रात्रीच्या पूर्ण गाढ झोपेनंतर तुम्ही अंथरुणातून उठता तेव्हाही तुम्हाला तुमच्या संपूर्ण शरीरात एक विचित्र सुन्नता जाणवते का? तुम्हाला असे वाटते का की तुमच्या महत्त्वाच्या अवयवांनी विश्रांती घेण्याऐवजी रात्रभर कठोर परिश्रम केले आहेत आणि परिणामी तुमचे हातपाय जड दगडांसारखे वाटतात? प्रत्येक क्षणी एक भयानक आळस तुम्हाला वेढून टाकतो. तुमचा दिवस सुरू करण्याची मूलभूत इच्छाही हिरावून घेतो. काळजी घ्या. तुमच्यासोबत नियमितपणे काहीतरी वाईट घडत आहे का? तुम्हाला तुमच्या शरीरात सतत सौम्य किंवा तीक्ष्ण वेदना जाणवतात का? तुमच्या सांधे किंवा गुडघ्यांमध्ये असह्य कडकपणा येतो का? वारंवार स्नायू पेटके किंवा ताण तुमचे दैनंदिन जीवन त्रासदायक बनवत आहे का? तुम्हाला अविश्वसनीय अशक्तपणाचा त्रास होत आहे का, जिथे तुमची सर्व ऊर्जा निघून गेली आहे असे दिसते? तुम्हाला थोडेसे काम करण्याचीही इच्छा नाही का? स्थिर बसूनही तुम्हाला चक्कर येते आणि थकवा जाणवतो का? सर्वात भयानक म्हणजे तुमचे हात आणि पाय कधीकधी अचानक सुन्न होतात का? जणू काही रक्ताभिसरण किंवा संवेदना थांबल्या आहेत. त्या त्रासदायक मुंग्या येणे किंवा सुन्नपणामुळे चालणे देखील कठीण होत आहे का? तुम्हाला तुमच्या स्नायूंमध्ये सतत तीव्र वेदनादायक ताण जाणवतो का? जर यापैकी एकही भयानक लक्षण तुमच्या मनात येत असेल तर हे जाणून घ्या की ही सामान्य शारीरिक थकवा नाही.
ही तुमच्या शरीरात वर्षानुवर्षे सुरू असलेल्या गंभीर समस्येचे बाह्य प्रकटीकरण आहे. ही समस्या तुमच्या पेशींची चैतन्यशीलता शांतपणे नष्ट करत आहे आणि तुम्हाला अकाली वृद्धत्व आणि असाध्य आजारांकडे ढकलत आहे. तुमच्या अंतर्गत प्रणालीला किती प्रमाणात पोषणाची कमतरता किंवा नुकसान झाले आहे याची तुम्हाला कदाचित जाणीवही नसेल. पण निराश होऊ नका. या शारीरिक बिघाडातून मुक्त होण्यासाठी तुम्हाला लाखो रुपये मोठ्या रुग्णालयात खर्च करण्याची गरज नाही. तसेच तुम्हाला कोणत्याही गुंतवणुकीच्या दुष्परिणामांना बळी पडणाऱ्या उपचारांचा अवलंब करण्याचीही गरज नाही. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, तुमच्या स्वयंपाकघरातील शेल्फवर पडलेले फक्त दोन घटक, हो, फक्त दोन अतिशय साधे, जवळजवळ मोफत घटक तुमच्या कमकुवत आजारी शरीराला पुन्हा एकदा अभेद्य किल्ल्यात रूपांतरित करू शकतात. या दोन घटकांचे सर्वात क्रांतिकारी वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही परदेशी रसायनांनी भरलेल्या प्रयोगशाळेत तयार केलेले नाही. ते प्रत्येक भारतीय घरात सहज उपलब्ध आहेत आणि ते अगदी कमी किमतीत खरेदी करता येतात. त्यांच्यात लपलेली नैसर्गिक उपचार शक्ती कोणत्याही आधुनिक टॉनिक किंवा औषधापेक्षा खूप मोठी आहे. त्यांच्यात तुमच्या शरीराला आतून पुनरुज्जीवित करण्याची शक्ती आहे. तुमचे वय कितीही असो, हे दोन्ही घटक एकत्रितपणे तुमचा हरवलेला उत्साह, अदम्य ऊर्जा आणि ताजेपणाची लाट परत आणू शकतात, जी तुम्हाला तुमच्या सर्वोत्तम दिवसांमध्ये परत आणेल. ही काही जादूची कल्पना नाही, तर निसर्गाच्या अन्नशक्तीचे अद्भुत विज्ञान आहे. हे दोन घरगुती उपाय तुमची पचनसंस्था मजबूत करतील आणि तुमच्या शरीराच्या प्रत्येक कमकुवत कोपऱ्यात ऊर्जेचा नूतन प्रवाह निर्माण करतील. नियमित सेवनाने तुम्ही शारीरिकदृष्ट्या बदल घडवून आणाल, ज्यामुळे तुम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत थकवामुक्त, आनंदी आणि सक्रिय राहाल. जर तुम्ही योग्य पद्धतीच्या गुप्त मंत्रांचे पालन करून दररोज हे दोन घटक खाण्यास सुरुवात केली तर तुमच्या शरीरात वर्षानुवर्षे लपलेले जुनाट आजार देखील हळूहळू पळून जातील. तुमच्या रक्तात आणि पेशींमध्ये जमा होणारे हानिकारक कचरा किंवा विषारी पदार्थ देखील आपोआप काढून टाकले जातील. कमकुवत झालेले आणि निर्जीव झालेले शरीराचे भाग त्यांचे चैतन्य आणि चैतन्य परत मिळवतील. शिवाय तुमच्या शरीरात ज्या आवश्यक जीवनसत्वे, खनिजे आणि प्रथिने तीव्र कमतरता होती ती हळूहळू पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने भरून निघून लागतील.
आता प्रश्न असा आहे की हे दोन घटक कोणते आहेत, ही जीवनदायी औषधे कशी घ्यावीत, ती कधी घ्यावीत आणि तुम तुमचे गमावलेले आरोग्य पुनर्संचयित करण्यासाठी कोणते डोस घ्यावेत. मी आजच्या चर्चेत त्या प्रत्येक घटकाची संपूर्ण तपशीलवार आणि प्रभावी तत्त्वे शेअर करणार आहे, तर कृपया थोडा वेळ थांबा. तर अधिक वेळ वाया न घालवता प्रथम चमत्कारिक घटकाबद्दल बोलूया आणि त्याच्या योग्य वापराचे गुप्त सूत्र जाणून घेऊया. पहिला घटक म्हणजे मनुका किंवा रेझिन. हो, ते सामान्य मनुका ज्याला बहुतेक लोक मिठाई किंवा पुडिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या सामान्य सुकामेव्यासारखी समजतात. तथापि असे काही प्रकार आहेत ज्यात विशेष शक्ती असतात. काही मनुका गडद तपकिरी किंवा काळ्या रंगांचे असतात, आकाराने थोडे मोठे असतात आणि त्यांना मनुका म्हणून ओळखले जाते. पण काळजी करण्याची गरज नाही. जरी तुमच्याकडे सामान्य पिवळे किंवा हलके सोनेरी तपकिरी मनुके असले तरी ते योग्यरित्या आणि नियमितपणे खाण्यास सुरुवात करा. ते तुमच्या शरीरासाठी कमी प्रभावी ठरणार नाहीत. योग्य प्रमाणात आणि त्यांचे सेवन करण्याचा योग्य मार्ग कोणता आहे, मी लवकरच तुम्हाला हे अविश्वसनीय तपशीलवार समजावून सांगेन. पण त्याआधी या लहान दिसणाऱ्या वस्तूंमध्ये लपलेले अविश्वसनीय औषधी गुणधर्म समजून घेणे महत्त्वाचे आहे. मानसिक ताण आणि चांगली झोप यासाठी एक नैसर्गिक उपाय. जर तुम्हाला वारंवार मानसिक ताण येत असेल तर तुमचे मन सतत असह्य दबावाखाली असेल, क्षुल्लक गोष्टींबद्दल जास्त काळजी करत असेल आणि हे हळूहळू वाढत जाईल, ज्यामुळे तुम्हाला अस्वस्थ किंवा चिंताग्रस्त वाटेल. हे अपूर्ण झोपेसह तुमच्या शरीराचे हार्मोनल संतुलन बिघडल्याचे स्पष्ट लक्षण आहे. अशा परिस्थितीत मनुका हा अशक्तपणासाठी म्हणजेच रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणासाठी एक नैसर्गिक आणि अत्यंत प्रभावी उपाय असू शकतो. मनुका लोह आणि तांब्याने समृद्ध असतात, जे अशक्तपणा कमी करण्यास आणि नवीन रक्तपेशी तयार करण्यास मदत करतात. हे एक नैसर्गिक रक्तनिर्मिती करणारे टॉनिक आहे. ते हळूहळू आणि स्थिरपणे तुमच्या रक्ताची पातळी सुधारते, तुमच्या हातापायांमध्ये सुन्नपणा आणि अशक्तपणा कमी करते. नंबर तीन, हृदयाचे आरोग्य आणि रक्तदाब. मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी सुवर्ण खनिज मानले जाते. हे पोटॅशियम तुमच्या शरीरातील पेशींमधील पाण्याची पातळी आणि रक्तदाब योग्यरित्या नियंत्रित करते.
जर तुम्ही दररोज योग्य पद्धतीने मनुके खाल्ले तर तुमचे हृदय गती सामान्य आणि स्थिर राहते आणि उच्च रक्तदाब सारख्या अनेक गंभीर हृदयाशी संबंधित आजारांपासून तुम्ही स्वतःचे रक्षण करू शकता. नंबर चार, पचन आणि दीर्घकालीन बद्धकोष्ठता. ज्यांना वारंवार आतड्यांसंबंधी हालचाल होते त्यांच्यासाठी मनुके हे निसर्गाने दिलेल्या रामबाण टॉनिकपेक्षा कमी नाही. मनुका केवळ तुमचे पचन सुधारत नाहीत तर त्यातील नैसर्गिक तंतू एका मजबूत स्पंजसारखे काम करतात. ते आतड्यांमध्ये साचलेली अशुद्धता किंवा कचरा बाहेर काढतात. परिणामी पोट अतिशय सहज आणि आरामदायी पद्धतीने स्वच्छ होते, ज्यामुळे तुमचा दिवस ताजेपणाने भरतो. त्याच्या अल्कधर्मी गुणधर्मांमुळे ते पोटातील जास्त गॅस आणि आम्लता शांत करण्यास देखील मदत करतात. मनुका ही खरोखरच एक नैसर्गिक देणगी आहे, जी हळूहळू शरीरातील कमकुवतपणाचे मूळ कारण म्हणजेच पौष्टिक कमतरता दूर करते. आता आपण आणखीन एका घटकाबद्दल चर्चा करूया, जो मनुकासोबत एकत्र केल्यावर तुमच्या शरीराची शक्ती दुप्पट किंवा तिप्पट करण्याची क्षमता ठेवतो. या दोघांचे मिश्रण एक अजिंक्य आरोग्य युती बनवते. हा दुसरा घटक म्हणजे शेंगदाणे. हो, अगदी सामान्य शेंगदाणे जे आपण त्याच्या स्वस्ततेमुळे अनेकदा दुर्लक्षित करतो, ते प्रत्यक्षात पौष्टिकतेचे एक अविश्वसनीय भांडार आहे. तुम्हाला ते बाजारात विविध आकारात सहज मिळू शकतात. आरोग्य तज्ज्ञ नेहमीच लहान शेंगदाणे खरेदी करण्याची शिफारस करतात, कारण गुप्त आरोग्य विज्ञानानुसार लहान शेंगदाण्यामध्ये जीवनावश्यक ऊर्जा किंवा पोषक तत्वांचे प्रमाण सर्वाधिक असते आणि ते आरोग्यासाठी सर्वात प्रभावी असतात. तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की शेंगदाण्यासारख्या स्वस्त घटक इतका शक्तिशाली का आहे? परंतु तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की त्यांचे पौष्टिक मूल्य बदाम, अक्रोड आणि काजूसारख्या महागड्या शेंगदाण्यांनाही मागे टाकू शकते. ते अदम्य ऊर्जा, सहनशक्ती आणि प्रथिनांचे भांडार आहे. शेंगदाण्यांमध्ये अपवादात्मकपणे संतुलित प्रथिने आणि निरोगी चरबी असतात, जे शरीरात ऊर्जा निर्मितीमध्ये थेट योगदान देतात. त्यामध्ये असलेले फायबर तुमची पचनसंस्था मजबूत करते आणि हानिकारक विषारी पदार्थ काढून टाकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याचे नियमित सेवन तुमच्या स्नायूंना मजबूत करण्यास मदत करते आणि थकवा दूर करून संपूर्ण दिवसासाठी ऊर्जा प्रदान करते.
ज्यांचे स्नायू वयानुसार प्रथिनांच्या कमतरतेमुळे कमकुवत होत आहेत त्यांच्यासाठी हे उत्कृष्ट आहे. दुसरे म्हणजे हाडांच्या संरक्षणासाठी आणि कॅल्शियम शोषणासाठी हे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला नेहमीच गुडघ्याच्या सांध्यात विचित्र तीव्र वेदना होत असतील, पाठीत असह्य ताण येत असेल किंवा तुमचे दात कमकुवत होऊ लागले असतील आणि सैल होऊ लागले असतील तर ते वृद्धत्वाचे सामान्य लक्षण समजू नका. तुमच्या शरीराने पाठवलेला हा शेवटचा एस ओ एस इशारा आहे की तुमच्या हाडांमध्ये कॅल्शियमचा साठा आता जवळजवळ शून्य झाला आहे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की निसर्गाने शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात नैसर्गिक कॅल्शियम आणि फॉस्फरस भरले आहे, जे तुमच्या कुजणाऱ्या हाडांना पुन्हा स्टीलसारखे मजबूत करण्यास मदत करतात. पण त्याची खरी जादू आणखीन एका महत्त्वाच्या खनिज घटकात आहे. शेंगदाण्यांमध्ये मॅग्नेशियम भरपूर असते. हे मॅग्नेशियम आपल्या शरीराच्या अंतर्गत क्रियाकलापांचा मूक नायक आणि खनिजांचा मुख्य नियंत्रक आहे. या घटकाशिवाय तुम्ही कितीही कॅल्शियम खाल्ले तरी तुमचे शरीर ते योग्यरित्या शोषू शकणार नाही. याचा अर्थ असा की शेंगदाणे एकाच वेळी खाल्ल्याने तुमची कॅल्शियमची कमतरता पूर्ण होते आणि त्या कॅल्शियमच्या वापरासाठी आवश्यक असलेल्या कॅल्शियम शोषणाची गुरुकिल्ली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मॅग्नेशियमची कमतरता देखील पूर्ण होते. मज्जासंस्था आणि मेंदू या तिन्ही मज्जासंस्थांचे शोषण करते. हे मॅग्नेशियम केवळ हाडांसाठीच नाही तर आपल्या मज्जासंस्थेसाठी म्हणजेच नसा आणि न्यूरॉन्ससाठी देखील एक अपरिहार्य इंधन प्रदान करते. आपल्या मेंदूने शरीराच्या विविध भागांना पाठवलेले जलद संदेश किंवा विद्युत सिग्नल मजबूत आणि सक्रिय ठेवण्यास ते महत्त्वाची भूमिका बजावते. म्हणूनच स्नायूंच्या कमकुवतपणावर, मज्जातंतूंच्या अडथळ्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यावर किंवा पायांच्या नसांना सूज येणे यासारख्या वेदनादायक व्हेरिकोज व्हेन्सच्या स्थितीतही शेंगदाण्यांचे सेवन अविश्वसनीयपणे प्रभावी ठरले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.